राम राम मंडळी, आपल्या ह्या सातव्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता शिकता शिकताना मला शाळातलीच आठवण झाली. शाळात नाही का गुरुजींना मधातच काहीतरी घरून करून आणायला सांगायचे. मग आम्ही काहीतरी वांगे करायचो, मिरच्या करायचो. कृतिशील शिक्षण. आता मग मी पण ठरवलं की शिकायचं असेल तर जर कृतीतून शिकलं ना तर लय पटकन लक्षात येतंय माणसाच्या. म्हणून रवी घेऊन आलो. ते काहीतरी घुसळाय घुसळीचं म्हणलेत ना. अहो विज्ञानानं किती जरी प्रगती केली तर साध्य शेवट तेच आहे ना. मी गेलो, आईला म्हणलं रवी, ती म्हणली बघ तिकडं असन. बघितलं तर घरात ही रवी सापडली. म्हणलं जरा मोठी बघावं म्हणून आमच्या शेजारच्या काकूकडे गेलो तर त्या ताकाच्या मशीनवर हे करीत होत्या. पण ताकाच्या मशीनमध्ये जरी केलं असलं तरी त्याच्यातून लोणीच निघत होतं. हा, तर साध्य महत्वाचं आहे आणि ते पण आपल्याला साधनाच्या मार्फत आपल्याला ते कळलं पाहिजे. मग आता ते आपल्याला नीट समजून घ्यायचंय. बघू याची आता मार्क देतेत का मार खावा लागतो हे नाही माहिती, पण घेऊन जाऊ. गुरुजी नमस्कार.
<laughs> नमस्कार.
हे घेऊन आलो रवी. ते काय घुसळा घुसळीचा काहीतरी कार्यक्रम होता तो.
<laughs> हं, बरोबर आहे. तू
बरं आधी सांगा की मी पास का नापास?
नाही, नाही, तू पास, एकदम पास.
हा.
हां, म्हणजे मी तुला जे दाखवणार आहे ना, ते प्रत्यक्षात दाखवण्यासाठी तू घेऊन आलास ते.
हो
हां, त्यामुळे फार चांगली गोष्ट आहे.
हो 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 हो.
हां, त्यामुळे ही रवी मी काही तुला मार देण्यासाठी वापरणार नाही. <laughs> हां, पण ह्या रवीचा आपण उपयोग करून घेऊ.
हं.
अ, आपला मुद्दा काय होता बघ. आपण म्हणालो, की आपलं जे स्वगत असतं, हं, तर ते स्वगत समुद्रासारखं असतं.
हो
म्हणजे ते सारखं येत जात असतात.
हो हो
ते येणारे विचार, आपण केलेले विचार, हे सगळं असं असतं.
हो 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 हो.
त्याच्यामधून आपल्याला मंथन करायचंय. हं?
हं, हो
आणि ते मंथन करून आपल्याला दृष्टिकोन कसा असतो, बिलीफ कसा असतो तिथपर्यंत यायचंय.
हो हो.
हं? तर आता ह्याला ना अ, एक दोन तीन चार हां.
गुरुजी मध्येच थांबितो. दृष्टिकोन म्हणजे तेच का की एखादा माणूस असं आपल्याला कोणतं सांगितलं हे लय खडूस आहे बरं का, तर आपण त्याच्याकडे तसंच बघतो, ते खडूस खडूस खडूस, तर तसंच का?
हं. हां, आता एका माणसानं आपल्याला सांगितलं की हा चोर आहे बरं का.
हा, तर ते चोर आहे बरं का. हो.
हं? आणि आपण जर त्याच्याकडे चोर म्हणून पाहायला लागलो, तर आपण काय केलं, की समोरच्याचा दृष्टिकोन न तपासता स्वीकारला.
हं. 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 हं, हं, हं.
तर तू जो प्रश्न विचारलायस ना आत्ता मला, तो मला हा रवीचा दांडा म्हणजे काय ते तुला समजून सांगायला पाहिजे.
हं, हं, हं. हो, हो.
आणि मग मी ह्या पात्याकडे येतो.
हो, हो, हो.
हरकत नाही. तर आता हा जो दांडा आहे, हं, त्याच्यामध्ये काय आहे, तू म्हणालास ती एक गोष्ट आहे किंवा तो एक मुद्दा आहे.
हं. हं. हं, हं.
समोरच्याचा दृष्टिकोन मी न तपासता स्वीकारला.
हं. हं, हं. म्हणजे आयतं घेतलं.
आयतं घेतलं, बरोबर आहे?
हां, हो, हो.
त्याला काय म्हणतात? कमाई किंवा मिळकत. हं?
आता ना हे कधी होतं बघा, हे लहानपणी खूप जास्त होतं.
हां, हां.
त्यालाच आपण संस्कार म्हणतो.
हो. अच्छा.
म्हणजे आपले आई-बाप त्यांचा दृष्टिकोन किंवा त्यांची मतं आपल्याला सांगतात.
हां, हो. हो.
प्रत्येक वेळेला वाईटच सांगतात असं नाही. खूप वेळेला चांगली पण सांगतात.
हो, हो, हो. हो.
आणि आपला त्या आई-बाबांवरती, शिक्षकांवरती, आजी-आजोबांवरती विश्वास असतो.
हो.
त्यामुळे त्यांची मतं आपण न तपासता आपली मानतो.
हो, हो.
बरोबर आहे?
हं.
त्याला आपण म्हणूया मिळकत, त्याला आपण म्हणूया कमाई, त्याला इंग्रजीत म्हणतात ॲक्विझिशन.
हं. हं, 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 हं.
हं? आता ह्याच्या बरोबरीनं काही-काही गोष्टी आपल्या स्वतःच्या अनुभवाला येत असतात.
हं. हां, हां. हो.
म्हणजे मला बाबांनी सांगितलं, की तो माणूस चोर आहे. हं.
हो, हो.
पण मी मात्र जेव्हा त्याच्याकडे गेलो, तेव्हा त्याचा माझ्याशी असलेला व्यवहार हा अतिशय सभ्यतेचा आणि प्रेमाचा होता.
हो. हो, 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 हो.
हं. म्हणजे माझ्या अनुभवाला काय आलं? वेगळं आलं.
हो, हो.
पण समजा मला असं दिसून आलं, की नाही हा माणूस खरोखरच प्रेमळ आहे, सभ्य आहे, हा चोर नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
हं.
हो, हो.
म्हणजे आता माझा अनुभव आणि माझी मिळकत याच्यामध्ये विरोध निर्माण झाला.
हं. हो, हो.
हं. मग आपल्याला काय करावं लागतं, की एका बाजूला अनुभवातून आ, बनलेलं माझं मत, दुसऱ्या बाजूला इतरांच्या दृष्टिकोनाचा मी केलेला स्वीकार.
हं.
हं.
हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये नेमकं काय घ्यावं?
हं, हं.
हं. ह्याच्यासाठी मला माझी स्वतःची एक चाळणी तयार करावी लागते.
हो, हो, हो.
हं, बरोबर आहे?
हं, हं, हं.
मग ही चाळणी मी कशी तयार करतो?
हं.
हं. तर मी असं म्हणतो, की माझा त्या व्यक्तीबरोबरचा अनुभव हा मी पहिल्यांदा प्रमाण ठेवेन.
हं. हं.
कारण तो माझा सरळ अनुभव आहे स्वतःचा.
हो. स्व हो, स्वतःचा. <clears throat>
दुसऱ्या व्यक्तीचे दृष्टिकोन जर मला घ्यायचे असतील, तर मी ते तपासून घेईन.
हं. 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 हो, हो, हो.
बरोबर? मग तपासून घेतल्यावरती मी तीन गोष्टी डोक्यात ठेवेन.
हं.
वास्तव काय आहे?
हं, हं.
हं. माझे स्वतःचे गोल्स, माझी उद्दिष्ट काय आहेत?
हं. बरोबर. हो, हो.
बरोबर आहे? हां. वास्तव काय आहे, उद्दिष्ट काय आहेत आणि त्या समोरच्या व्यक्तीसोबतचं माझं नातं काय आहे, नातेसंबंध काय आहेत?
हं. हं.
हं.
हो, हो.
वास्तव, उद्दिष्ट, नातेसंबंध या तीन गोष्टी डोक्यात घेऊन मी अनुभव आणि मिळकत या दोघांची सांगड घालेन.
उद्दिष्ट. हं, हं. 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 हो, हो.
हं, माझं मत बनवताना.
हं, हं, हं.
आणि मग मी ठरवेन, हं,
हं.
हं.
की माझं मत आता माझ्या मनात पक्कं करायचंय की नाही?
हं. हं, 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 हं.
तर मन काय असतं, मनातली एखादी गोष्ट आपण जितक्या वेळा रिपीट करू, त्याची प्रॅक्टिस करू, त्याचा रियाज करू, तेवढं ते मत आपलं बनतं.
हं. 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 हं, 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 हं.
लक्षात आलं? म्हणजे हे शिकून घेणं महत्वाचं आहे, की माझा दृष्टिकोन कसा बनतो याची जाण मला आली पाहिजे.
हं, हं.
आणि अनुभव घेतानाच मला तो पडताळून घेता आला.
हं, हं.
दुसऱ्याचं ऐकतानाच मला ते मत पडताळून घेता आलं.
हं, हं.
तर मग काय होईल, की मग कशाचा सराव करायचा हे माझ्या मनात पक्कं होईल. बरोबर आहे?
बरं.
आणि त्यातून मग जे माझं मत बनत जाईल, हं, ते मत हे एककल्ली असणार नाही.
हं, हं. हं, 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 हं.
हं. आपण जे मगाशी म्हणाल म्हणत होतो, की एका टोकाला झुकणारं असं ते असणार नाही.
हो, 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 हो. जे सध्या आपल्याकडे आहे आहे ते.
आहे.
एक तर इकडचे नाहीतर इकडचे.
तर तिकडचे, बरोबर?
हो.
तर ते समतोल होईल.
हं, हं.
म्हणजे आपल्याला जे मंथन करायचंय ते सुद्धा तो समतोल राखण्यासाठी आहे.
हं.
आता मग आपल्याला प्रत्येक वेळेला मत तयार करत असताना निरीक्षण तर करायला लागणारच आहे.
हो.
कारण हे मत तयार करणं ॲक्टिव्ह आहे. मग ते निरीक्षण करण्यासाठीची आपले ह्या रवीची पाती आहेत.
हं, हं.
हं. मग आता या रवीची पाती आहेत ना, ती इथं सात दिसतायत, पण आपण सुलभ करू त्याला, चारच पाती त्याला करू.
हं.
हं. आता ही जी चार पाती आहेत आपल्या रवीची, की ज्यानुसार आपण आपलं स्वगत, हं, आपलं स्वगत म्हणजे आपलं सेल्फ टॉक, बरोबर?
हो.
त्याला आपण म्हणू एस टी. हं.
हो.
आणि जो आपण संवाद साधतो किंवा जी आपली वाणी आहे तो आपला टॉक, त्याला आपण म्हणू टी.
हो. हो.
हं.
हं, हं.
आणि ही रवीची चार पाती. हं.
हो.
तर ह्याच्यामधलं पहिलं पातं कोणतं?
हं.
तर त्याला आपण म्हणूया no talk only self talk. म्हणजे काय?
हं.
याचा अर्थ असा की या वेळेला मी, मी सुद्धा किंवा समोरचा सुद्धा, आम्ही दोघेही बोलत नाही आहोत, हं?
हं, हो. हं, हं, हं.
पण आमच्या दोघांचा सेल्फ टॉक चालू आहे.
हं, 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 हं.
हं?
हं.
आता न बोलता माणसं कशी बोलतात? <chuckles> तर ते देहबोलीतून बोलतात, डोळ्यातून बोलतात, खाणाखुणातून बोलतात, एक्सप्रेशन्स मधून बोलतात.
हां. डोळ्यातून बोलतात, खाणाखुणातून. हो, हो. हं, हं, हं.
हं? म्हणजे तुझ्या असं लक्षात येईल की दोन ज्येष्ठ नागरिक सुद्धा शांतपणे बसलेले असतात, तेव्हा सुद्धा ते याच पात्यामध्ये असतात की ते बोलत नसतात, पण दोघांचाही सेल्फ टॉक चालू असतो, एकमेकांकडे बघतात.
हं. हो, हो. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
अ, तू आंधी चित्रपट बघितला असशील ना, त्या आंधी अ, पिक्चरमध्ये अ, एक गाणं आहे बघ.
हं.
हां, संजीव कुमार आणि अ, आपली सुचित्रा सेन.
हं.
तर अ, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा नहीं. हं.
हां.
तर ते जे अख्खं गाणं आहे ना, ते गाणं म्हणजे या दोघांचा सेल्फ टॉक आहे.
हं.
हं.
हो, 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 हो.
आणि ते दोघे जण असे फिरत असतात. ते नवरा-बायको असतात, खूप वर्षांनी भेटतात.
हं. हो, हो, हो.
हां. आणि त्यावेळेला अख्खं गाणं, त्या गाण्याच्या वेळेला प्रत्येक शब्दाला ह्या दोघांनी अ, आपल्या चर्येतून, हां, आपल्या हातवाऱ्यांच्या मधून त्यांनी ते जिवंत केलं गाणं.
हं. हं. हो, हो. हो, हो.
आणि दोन कडव्यांच्या मध्ये ना, ज्यावेळेला फक्त संगीत पाठी असतं ना, त्यावेळेला ह्या दोघांचा टॉक दाखवलाय बघ.
हं. हो. हो. हं, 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 हं.
हां, ते दोघे जण एकमेकांशी बोलतायत असं दाखवलंय.
हं, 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 हं.
हं, म्हणजे तो पहिला जो भाग आहे, तो आहे no talk, only self talk.
हो. No talk. Self talk.
हां, आणि ते गाणं ते गुलजारजींचे शब्द आहेत.
हो, हो. हो, हो, हो.
हां, आर डी बर्मननी दिलेलं संगीत आहे आणि ते आपण ऐकत असतो.
हं.
आणि ते असे भूतकाळात गुंगून गेलेले आहेत आणि दोन कडव्यांच्या मध्ये दोघांनाही चालता चालता जाणीव होते, की आता आपण कुठे आलो आहोत.
हं. हं, हं, हं.
हं, आणि मग ते संभाषण करतात.
हं, हं. हो, हो, हो.
<chuckles> हं, तर फार छान उदाहरण आहे, की ह्या पात्याचं, की no talk, only self talk.
Talk, self.
हं. दुसरं पातं जे आहे आपलं, त्या दुसऱ्या पाता पात्यामध्ये काय आहे, की talk is equal to self talk. जे माझ्या मनात आहे, तेच मी बोलतोय.
हं.
हं, तुझा शब्द भडाभडा.
हां, भडा-भडा.
<chuckles> हं, तर त्या भडाभडामध्ये काय आहे, आपण जवळच्या माणसाच्या बरोबर असलो, हां, की त्या माणसाने आपल्याला अगदी आहे तसं स्वीकारलेलं आहे, की आपण भडाभडा बोलतो.
<laughs> हो, हो, हो. हो, हो.
जवळचा मित्र.
हो, हो, हो. म्हणजे हातचा न राखता.
हातचं न राखता.
हां, हां, हां.
बरोबर आहे? हां. कधी-कधी आपण भयंकर भडकलेलो असतो, तेव्हा सुद्धा आपण भडाभडा बोलतो.
हो, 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 हो.
हं. कधी-कधी काय असतं, की आपला आपण त्याला म्हणतो तोल जातो. <chuckles> हां, आणि मग आपण नको ते बोलतो.
हां, बोला. हो, हो.
नंतर पश्चाताप होतो आपल्याला.
हो, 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 हो.
हं. तिसरं जे आपल्या रवीचं पातं आहे, त्याच्यामध्ये असं असतं, की हा जो सेल्फ टॉक आहे ना, तो आपलं मन मॉडिफाईड म्हणजे त्याच्यात बदल करतं.
हं.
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 म्हणजे आपल्या मनाच्या लक्षात येतं, की जसंच्या तसं बोललो ना, तर आपलं काही खरं नाही.
हं. त्याचे परिणाम वेगळे होतील.
परिणाम वेगळे होतील किंवा आपल्या ध्येयाच्या बरोबर ते न जाणारं असेल, हं, किंवा समोरच्या व्यक्तीचं आणि आपले नातेसंबंध त्यामुळे बिघडणार आहेत.
<chuckles> हां, हां. हं, हं.
मग अशा वेळेला आपण काय करतो मॉडिफिकेशन. मॉडिफिकेशन म्हणजे आपण बदल करतो त्या सेल्फ टॉकमध्ये आणि बदल केलेला सेल्फ टॉक हा टॉक म्हणून बाहेर येतो.
म्हणजे आपल्याकडं सोप्या भाषेत म्हणतात ते, की पोटात एक आणि ओठात एक.
हां, पण पोटात एक आणि ओठात एकचे ना दोन भाग आहेत.
हां. हं. हां, वेगळा वेगळ्या अर्थानं आपण वापरतो त्याला.
हं, हां, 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 दोन भाग आहेत.
हं, हं.
कसे बघा, की माझ्या पोटात समजा सद्भाव असेल.
हं. हो, हो, हो.
हं, माझ्या पोटात जर सद्भाव असेल ना, तर माझ्या ओठात आलेलं जे मॉडिफिकेशन असतं ना, ते शहाणपणाचं असतं.
हो. हं, हं. हो, हो.
म्हणजे समजा तू माझा जवळचा मित्र आहेस हां, आणि तू असा एक टी-शर्ट घालून आलास हां, की जो मला अजिबात आवडला नाही, तो रंग मला आवडला नाही हां, किंवा तो टी-शर्टच मला आवडला नाही.
हं. हो, हो.
तर अ, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस.
हं, हं.
मग सद्भाव आहे म्हणून मी तुला काय म्हणेन, अरे तू ना, तू जेव्हा अंगरखा घालतोस, अ, कुर्ता घालतोस ना, फार छान दिसतो, उठून दिसतो तुला.
हो. छान दिसतो. हो, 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 हो.
हां, तो सद्भाव असल्यामुळे मी बदल केला हा.
बरोबर आहे. हो, हो, हो.
हं, बरोबर.
मी त्याला टोचणार नाही असं.
टोचणार नाही असं मी बघितलं. हां.
न दुखावता.
पण न दुखावता. पण मग ते जर माझ्या मनात नसेल हं, आणि अ, मी तुला म्हणेन मग हां.
हं, हां.
काय चट्टरी-पट्टरी राव, सर्कशीत जा आता.
<laughs>
<chuckles> आता हे जे मी म्हणालो, हा जो बदल केला, हा सद्भावावरती नाही.
हो, हो. नाही, नाही.
म्हणजे आपण मनामध्ये सद्भाव असेल तर मॉडिफिकेशन म्हणजे बदल करतो, तो एक चांगला बदल असतो.
हं. चांगलं. हो, हो.
हं, ज्याच्यामुळे ते जे सत्य आहे किंवा समोरची परिस्थिती आहे ती त्या माणसाला कळावी असा आपण बदल केलेला असतो आणि कधी-कधी दुखावण्यासाठीच असतो तो बदल.
हं. हो. मुद्दाम. हं, हां.
मुद्दाम, टोमणा, उपरोधिक असे पण आपण वागतो.
हं, हं. हं. हो, हो, हो.
हं, म्हणजे आपल्याला काय डोक्यात घेतलं पाहिजे, की हेतू महत्त्वाचा आहे. ह्या मॉडिफिकेशन करताना म्हणजे ही जे हे जे आपल्या रवीचं पात आहे, इथे आपल्याला डोक्यात ठेवलं पाहिजे, की माझा हेतू काय?
हां. म्हणजे आतलं बाहेर येताना काय हेतू आहे?
करेक्ट.
हं.
आतलं बाहेर येताना काय हेतू आहे, ही गोष्ट फार महत्त्वाची.
हं.
हं.
हं, हं, हं.
म्हणजे अ, आपले पु ल देशपांडेंनी अंतू बर्वा नावाचं व्यक्तिचित्र लिहिलं व्यक्ती आणि वल्लीमध्ये.
हो, हो.
हं, तर तो उपरोधिक असतो. हं, अ, ती व्यक्तिरेखा, ते कॅरेक्टर. तर तो चहा आणतात. तर चहा आणल्यावरती तो काय म्हणतो, की रत्नागिरीच्या समस्त म्हशी तूर्तास गाभण काय रे झंप्या. हं, हां, म्हणजे काय, तर चहामध्ये दूध कमी पडले.
हो. अ, बघा म्हणजे एवढी छोटी गोष्ट सांगायसाठी किती मोठं मॉडिफिकेशन केलं.
हं, मॉडिफिकेशन केलं, किती बदल केलं, पण ते त्याला लागावं.
लागावं. हो, हो, हो. म्हणजे ते म्हणजे मारण्यापेक्षाही जास्त आहे ते.
म्हणून ते मारण्यापेक्षाही जास्त आहे.
<chuckles> हो.
हो, म्हणजे कधी-कधी जेव्हा अशी माणसं असतात ना उपरोधिक, त्यांना आपल्याला सांगावं असं वाटतं, हा गाल जरा मारा.
हं. मारा पण बोलू नका.
पण बोलू नका.
<chuckles>
<laughs> हं, म्हणजे हे मॉडिफिकेशन सद्भावाचं पण असतं आणि दुखवण्यासाठी पण असतं.
आणि दुखावण्यासाठी.
ही आपली तिसरा तिसरं पातं झालं रवीचं. आणि चौथं पातं जे आहे, जे तू आणि मी अनेक वेळा वापरतो, की सेल्फ टॉक एक टोकाचा असतो आणि प्रत्यक्षात मात्र आपण वेगळेच बोलतो, वागतो.
हं.
म्हणजे असं की अगदी आरामाची वेळ असताना एखादा नकोसा पाहुणा आला.
हां, हो, होतं. हो.
हां, तर सेल्फ टॉक काय असतो तुझा?
कसं म्हणजे अचानक कसं काय कोण मारला का नो <chuckles> याची काय गरज आता ह्या ह्या ह्याला काय कोणी आवतन दिलं का काय?
काही यायची काही गरज होती
यांनी काय हां.
का काय? कशाला आलंय आता आता यायची, पण समोर कसा वागशील?
कशाला आलं हे? अरे या, या, या. अ, आलब बेलाब बरं झालं हो तुमचं.
आलो, बरं झालं आला, हो की नाही?
हो, हो.
हा, आणि मग असं पण म्हणतो आपण अशा वेळेला, तुमचाच विचार करत होतो. <laughs> आपण असे सगळे वागतो बरं का.
<laughs>
हं.
हो, हो.
म्हणून आपल्याला काय करायचं की मत बनवत असताना ह्या पद्धतीने आपण जर निरीक्षण केलं स्वतःचं आणि दुसऱ्याचं, हं, तर आता आपण काय करू की हे जे चार आपले भाग आहेत ना, त्याची आपण एक अशी खिडकी तयार करू.
हं, हं. दुसऱ्याचं. हं.
हं.
हं, हं.
आणि त्या खिडकीचे हे चार भाग आहेत. हां, एक, दोन, तीन आणि चार.
हं.
की या ह्या जो खिडकीचा भाग आहे ज्याच्यामध्ये no self talk only talk. म्हणजे इथे मी बोलत काही नाहीये, पण सेल्फ टॉक चालू आहे.
हो. हो, हो, हो.
दोन नंबरमध्ये जसा सेल्फ टॉक तसाच टॉक, जसं स्वगत तसाच संवाद, जसं आलं तसंच.
जसं आलं तसंच. हां, हां. हं. म्हणजे तिथं फार विचाराला जास्त हे नाही, की जसं जसं उपलब्ध झालं ते उपलब्ध.
तीन नंबर ते प्रोसेस नाही करत आपण, प्रोसेस नाही केलं तरी चालतं.
हं, प्रोसेस नाही करत. हां. हो, हो.
तीन नंबरमध्ये आपण प्रोसेस केलं, एक सदहेतूने प्रोसेस केलं आणि एक डिवचण्यासाठी प्रोसेस केलं.
हां, हां. चाळणी टाकली. हं.
हं?
हो, हो.
आणि चार नंबरमध्ये आपण सेल्फ टॉक आपला पूर्ण बदलून अगदी दुसऱ्या टोकाचा सेल्फ टॉक केला.
बरं, वेगळं. हो, हो, हो.
हं? ह्या चारही पद्धतीने आपण सगळी माणसं वागत असतो.
हो, हो.
पण जर आपण ह्या पद्धतीने स्वतःचं आणि समोरच्याचं निरीक्षण केलं तर आपलं वागणं हे जास्त शहाणपणाचं आणि जास्त चतुरपणाचं होऊ शकतं.
हं. चतुर का चालू?
फारच छान शब्द आहे. चतुर का चालू हे कशावरती ठरतं.
हं.
हं? चतुर जो असतो ना, त्याच्या मनामध्ये स्वतः आणि इतर या दोघांच्याही बद्दलचा सद्हेतू असतो.
हं. बरं. हो.
आणि चालू जो असतो ना, त्याला दुसऱ्याचा फायदा उठवायचा असतो.
हं. हो, हो. हं, हं, हं.
हं? म्हणजे तो मतलबी आणि मुत्सद्दी असे शब्द जे आपण वापरले होते तेच आपण चतुर आणि चालू याला वापरू शकतो.
हो, हो, हो. तर तर मतलबी आणि मुत्सद्दी म्हणजे खरं तर हं, हं.
त्यातला मुत्सद्दी असतो ना, तो असतो चतुर.
हो, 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 हो.
हं. आणि त्यातला मतलबी असतो ना, तो असतो चालू.
चालू. हं.
तेव्हा मतलबी आणि चालू ही मंडळी काय करतात? ही मंडळी फक्त स्वतःचं भलं पाहतात.
हो, हो.
शब्दातला फरक नीट जाणून घ्यायचा आहे. मुत्सद्दी आणि मतलबी म्हणजे आपल्या भाषेत चतुर आणि चालू. सर.
हम्म. म्हणजेच चतुर, आपण बिरबलाला चतुर म्हणतो बघा.
हो, चतुर म्हणतो. हो, हो.
का? कारण अकबराला तो व्यवस्थितपणे शहाणपण शिकवतो, ज्याच्यामध्ये अकबराचा फायदा आहे, बिरबलाचा फायदा आहे आणि जनतेचा पण फायदा आहे.
हो. हं. हो. आणि जनतेचा पण फायदा आहे. बरोबर.
हे जे बघतो तो चतुर.
हो, हो.
म्हणून चतुर माणसाकडे नेहमी विचारांची आणि भावनांची जाण असते.
हं, हं.
चतुर माणूस जो असतो तो स्वतःचं निरीक्षण सतत करत असतो, दुसऱ्याचं निरीक्षण सतत करत असतो.
हं.
म्हणजे तुझ्या आता असं लक्षात येईल की
म्हणजे मध्ये आता जरा मध्ये हे करतो की अ, तुम्ही अकबराचं आणि बिरबलाचं उदाहरण दिलं, तर ते चतुर होते. तर आपल्याला मग राजकारणी आणि एकूण ही सिस्टीम चतुर असणं गरजेची आहे, चालू असायला नाही पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता काय असतं माहितीये का, की चतुरपणा आणि चालूपणा हम्म हे कळलं माणसाला, हा लोकांना <laughs> आणि त्या माणसाला सुद्धा, तर दोन्ही वेळेला जी समज असते ती खूप महत्वाची आहे ना.
हं, हं. हं, हं. हं, हो. लोकांना. हां, हां, हां. हं. हं, हं. हो.
शेवटी आपल्याला काय लक्षात घेतलं पाहिजे की चालूपणा हा शॉर्ट टर्म साठी लागू पडेल,
हं, हं. हो, हो. हो.
पण लॉंग टर्म साठी चातुर्यच चांगलं, हो की नाही?
चातुर्य. बरोबर. जे जे शिवाजी महाराजांकडे होतं चातुर्य.
जे शिवाजी महाराजांच्याकडे चातुर्य होतं, बरोबर आहे, तेव्हा चतुर असणं हे फार चांगलं आहे.
हो, हो, हो. हो, हो.
आणि चतुर जर मला व्हायचं असेल तर आत्मनिरीक्षणासाठी मी हे चार भाग वापरायचे, आणि आत्मपरीक्षणासाठी हा दांडा वापरायचा.
हं. हो, हो, हो.
परीक्षणासाठी म्हणजे काय, की अनुभव घेत असताना त्या अनुभवाकडे वास्तवाने बघायचं, त्या अनुभवाचा अभ्यास करायचा, डोळसपणे स्वतःच्या अनुभवाकडे पाहायचं.
म्हणजे डोळसपणे.
म्हणजे कसं असतं बघ, अनुभव हा जगातला सर्वात मोठा शिक्षक आहे असं आपण म्हणतो.
हो, हो.
अरे पण त्याच्या वर्गात बसलात तर
बसला तर खरंय.
<laughs> म्हणजे त्या अनुभवाकडे पाहणं ही महत्वाची गोष्ट आहे.
हं. हो.
दुसऱ्या कुणी आपल्याला सांगितलं तर त्याचा पडताळा, त्याचं ते मत घेताना आपण पडताळून घेणं हे महत्वाचं आहे.
बरोबर.
पडताळायचं कशाबरोबर, तर वास्तवाबरोबर, ध्येयाबरोबर, नातेसंबंधांबरोबर.
बरोबर, बरोबर. हो.
हम्म हे पडताळून पाहायला पाहिजे आणि त्याच्यावरती ठरवायचं का मी सराव कशाचा करणार.
बरं.
हम्म अशा पद्धतीने जर आपली रवी <laughs> ही पूर्ण झाली
हो, हो, हो.
तर मग या रवीमधून विवेकाचा प्रकाश पडू शकतो.
हं, हं.
कारण रवी शब्द दोन अर्थाने आहे.
दोन अर्थाने बरोबर आहे. रवी हा रवी आणि तो रवी. वाह!
हा ही हा त्यामुळे मग आपल्याला रवी हा शब्दाचा खरा अर्थ जर बघायचा असेल तर तो ह्या पद्धतीने बघितला पाहिजे.
वाह! हो.
आणि ह्यालाच आपण काय म्हणतो? ज्ञान.
हो, हो.
म्हणून ज्ञान जेव्हा माणसाला मिळतं तेव्हा त्या माणसाचा दृष्टिकोन हा एकांगी राहत नाही.
बरोबर, बरोबर.
आणि आपण दृष्टिकोन घडवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
आपल्याला समतोल हवा आहे आणि जो समतोल साधणारा विचार आहे तो जेव्हा आपल्या शेतकऱ्याला सापडेल तेव्हाच त्या शेतकऱ्यामधला उद्योजक जागा होईल.
हं, हं. हं. हो. जागा होईल. बरोबर आहे. बरोबर. हो.
आणि आपल्याला या समतोल साधणाऱ्या शेतकऱ्याची फळी निर्माण करायची आहे.
बरोबर.
आणि म्हणून त्या सगळ्यांचे दृष्टिकोन एकमेकांशी मिळते जुळते असणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे.
हो. हं.
आणि म्हणूनच आपण हा Karta Shetkari कार्यक्रम करतोय.
बरोबर.
तेव्हा आता ही जी रवी आहे ती आपल्या मनात बसवण्यासाठी आहे.
हो, बरोबर आहे.
हं?
हो.
आणि ती मनात बसवली तरच ती प्रकाशमान होणार <laughs> आणि त्याच्यातून आपला दृष्टिकोन स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी पोषक होणार.
हो, हो. हो.
आपल्याला चतुर व्हायचंय, चालू नाही.
नक्कीच. आपल्यासाठी खूप मोठा मोलाचा हा मंत्र आहे, की चालू नाही, चतुर व्हायचंय. आणि त्यासाठी म्हणजे ही काही जी आपल्याला सरांनी विवेकाची रवी दिलेली आहे, आपल्या मनाची घुसळण करण्यासाठी, जिनं आपल्याला अंतर्बाह्य प्रकाशमान व्हायचंय. आपलं मन जर स्वच्छ असेल, जसं की मगाशी सांगितलं उजळणी, मनाची जर नीट उजळणी झाली, तर आपलं व्यक्तिमत्व पण प्रकाशमान होणार आहे. आपण शेतकरी एकमेका सहाय्य करू अशा अर्थानं, म्हणजे एकमेकावर जे काही अवलंबित्व आहे आपलं, एकमेकाला पूरकत्व आहे, तर जर आपण एकाचे दोन जर झालो, तरच खऱ्या अर्थानं हे आपलं जे प्रगतीचं विश्व आहे ते खुलं होणार आहे. आणि सरांनी सांगितलं तसं की सगळेच एकमेकासाठी पूरक आहेत. आणि जसं की आपला जो गट शेतीचा जो काही विषय आता आलेला आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन काहीतरी करायचं. आता पहिल्यासारखं राहिलं नाही की मुकाट्याच कुठून तरी आपल्याला भेटलं म्हणून बिया आणायचं, पेरायचं, शेजाऱ्याला सांगायचं नाही आणि मग विकायला पुन्हा भानगड. पण आता तसं नाही करायचं की आपलं ज्ञान दुसऱ्यांना पण द्यायचं, दुसऱ्याची काही जर समजा मदत आपल्याला झाली तर ती आपल्याला घ्यायची. असं करून एकमेका सहाय्य करून आपल्याला हा सुपंथ गाठायचा आहे. आपण सरांशी बोलतच राहणार आहोत, गप्पा मारतच राहणार आहोत, जेणेकरून आपल्याला अंतर्बाह्य प्रकाशमान व्हायचंय.